ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर छप्पन्न, ओवी नंबर सहासष्ट ते शहात्तर. जैसी बीजे सर्वता आळली, ती सुक्षेत्री जरी पेरिली, तरी न विरुडती सिंचली आवडे तैसी. ज्याप्रमाणे पूर्ण भाजलेली धान्याची बियाणे उत्कृष्ट जमिनीत पेरली आणि त्यांनी त्याला त्याला कितीही पाणी घातले किंवा उगवण्यासाठी कितीही प्रयत्न केले तरी त्याला अंकुर फुटणार नाही. ना तरी आयुष्य पुरले आहे, तरी औषधे काही नोहे, येथ एकची उपेगा जाये परमामृत. किंवा आयुष्य संपले तर औषधाचा गुण येत नाही, केवळ भगवन नामामृत मात्र उपयोगी ठरते. तैसे राजभोग समृद्धी उज्जीवन नोहे जीव बुद्धी, येथ जिवाळा कृपानिधी कारुण्य तुझे. त्याप्रमाणे राज्यसुख उपभोगाची संपन्नता माझ्या बुद्धीला उत्तेजना देत नाही. तुझ्या प्रेमाचे आश्रयस्थान हाच तिला आधार आहे. ऐसे अर्जुन तेथ बोलिला, जवक्षण एक भ्रांती सांडिला, मग पुनरुपी व्यापिला उर्मितेने. असे एक क्षणभर भ्रमाच्या तावडीतून मुक्त झालेला अर्जुन शुद्धीवर आला व बोलला, परंतु पुन्हा त्याला भ्रमाने विढवून टाकले. की मज पाहता उर्मी नोहे, हे अनारिसे गमत आहे, तो ग्रासिला महामोहे काळ सर्पे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मला तर वाटते की ही भ्रमाची लहर नाही, ती वेगळीच कल्पना आहे. महामोहरूपी कालसर्पाने त्याला व्यापून टाकले आहे. सवर्म हृदय कल्लारी, तेथ कारुण्य वेळेच्या बरी, लागला म्हणून लहरी भांजेचिना. हृदय कमळासारखे नाजूक जिव्हाळ्याचे मर्मस्थान, तशात कारुण्यरूपी तिन्ही सांजेच्या वेळेला मोहरूपी सर्पाचा दंश झाल्याने त्या विषाचा झटका आटोक्यात येईना. हे जाणोनी ऐसी प्रौढी, जो दृष्टी सेवेची विष फेडी, तो धावया श्रीहरी गरुडी पातला की.
ही अवस्था पाहून तो केवळ दृष्टीच्या सामर्थ्याने महाभयंकर विषाचा उग्रपणा नाहीसा करतो, अशी ज्याची महानता आहे, असा श्रीकृष्ण रूप गारुडी त्याची प्रार्थना ऐकताच धावून आला. तैसिया पांडुकुमारा व्याकुळा मिरवतसे श्रीकृष्ण जवळा, तो कृपावंशे अवलीळा रक्षिला आता. अशा शोकविवल अर्जुनाला कृष्ण रक्षण करता म्हणून शोभत होता, जो कृप बाळाने सहजपणे त्याचे आता रक्षण करेल. म्हणून तो पार्थू मोहनी ग्रस्तू म्या म्हणितला हा हेतू जाणोनिया. म्हणूनच हा सर्व प्रकार लक्षात घेऊन तो अर्जुन महामोहरूपी काळसर्पाने व्यापला गेला असे मी जाणीवपूर्वक म्हटले आहे. मग देखा तेत फाल्गुनु घेतला असे भ्रांती कवळून, जैसा घनपटळी भानू आच्छादिजे. आता तसे जाणा की ज्याप्रमाणे मेघाच्या पडद्यांनी सूर्य झाकला जातो, त्याप्रमाणे त्या क्षणी अर्जुन मोहाने ग्रासला होता. तया परी तो धनुर्धरू झाला असे दुःखे जर्जरू, जैसा ग्रीष्म काळू काळी गिरवरू वनवलाका. ज्याप्रमाणे उन्हाळ्याच्या कालावधीत पर्वताला वनवा लागून तो होरपळावा, त्याप्रमाणे अर्जुन व्यथेने तळमळत होता. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.